आपण एका अशा Carribean बेटाबद्दल बोलणार आहोत जे भारतापासून हजारो मैल दूर असूनही जय श्री रामच्या घोषणेने गुंजत आहे. शांत समुद्रकिनारे आणि ऊस शेतीसाठी प्रसिद्ध असलेल्या Trinidad आणि Tobago हे राष्ट्र आता केवळ एक सुंदर बेट न राहता पश्चिम गोलार्धातील हिंदू धर्माचे आणि अध्यात्माचे एक मोठे केंद्र बनण्याच्या मार्गावर आहे. भारतीय वंशाच्या लोकांचे महत्त्वपूर्ण स्थान असलेल्या या देशात अयोध्येतील Ram Lalla च्या प्रतिकृतीचे आगमन आणि आगामी अयोध्या नगरी प्रकल्पाचे जगभरातील भारतीयांचे लक्ष वेधले आहे. नमस्कार, मी विजया. Trinidad आणि Tobago ची लोकसंख्या सुमारे 15 लाख आहे आणि त्यातील भारतीय वंशाच्या लोकांचा एक मोठा हिस्सा आहे. सुमारे 180 वर्षापूर्वी करारबद्ध मजूर म्हणून भारतीय इथे आले आणि त्यांनी आपली संस्कृती, भाषा आणि धार्मिक श्रद्धा देखील इथे रुजवली. अनेक पिढ्या लोटल्या, पण रामचरितमानस आणि भागवद्गीतेचे महत्त्व त्यांनी आजही जपले आहे. त्यामुळेच ट्रिनिडॅडचे जनउपयोगी सेवा मंत्री बॅरी पदरथ यांनी म्हटले आहे की Trinidad आणि Tobago ला अनेकदा रामायण देश म्हणून संबोधले जाते. भारताबाहेर हिंदू परंपरा जतन करण्यात या राष्ट्राची भूमिका अद्वितीय आहे. यावर्षी मे महिन्यात ट्रिनिडॅडच्या इतिहासातील एक अतिशय भावनिक क्षण घडला. अयोध्येतील आपल्या Ram Lalla च्या मूर्तीची हुबेहूब प्रतिकृती Ports of Spain येथे पोहोचली. या मूर्तीच्या स्वागतासाठी तब्बल 10,000हून अधिक भक्तांची भावनिक गर्दी केली होती. हा सोहळा केवळ धार्मिक नव्हता, तो भारतीय स्थलांतरितांच्या आगमनाला 180 वर्ष पूर्ण झालेल्या स्मरणोत्सवाशी जुळला होता, जो वारसा आणि श्रद्धेचा मोठा उत्सव होता. Ram Lalla च्या या प्रतिकृतीने Carribean बेटावरील भारतीय समुदायाला थेट अयोध्येच्या मातीशी जोडले. आता Trinidad आणि Tobago ची राजधानी पोर्ट ऑफ स्पेनमध्ये एक भव्य प्रकल्प उभा राहण्याची योजना आहे. न्यूयॉर्कमधील ओव्हरसीज फ्रेंड्स ऑफ राम मंदिरचे संस्थापक प्रेम भंडारी यांनी हा प्रस्ताव ठेवला आहे. अयोध्या नगरीमध्ये एक भव्य राम मंदिर समाविष्ट असेल. उत्तर प्रदेशातील अयोध्येला तीर्थयात्रा करू न शकणाऱ्या उत्तर अमेरिकेतील भक्तांसाठी Trinidad आता एक आध्यात्मिक केंद्र बनण्याचा प्रयत्न करत आहे. हा उपक्रम Trinidad पश्चिम गोलार्धात हिंदू धर्मासाठी सांस्कृतिक आणि आध्यात्मिक केंद्र म्हणून आपले स्थान मजबूत करण्यासाठी मदत करेल.
या महत्त्वपूर्ण उपक्रमाला Trinidad आणि Tobago च्या शासनाचा जोरदार पाठिंबा आहे. मंत्री पदरथ यांनी स्पष्ट केले आहे, सरकारी अधिकारी राम मंदिर प्रकल्पावर सक्रियपणे चर्चा करणार आहे. सरकार याकडे केवळ एक आध्यात्मिक कार्य म्हणून नव्हे, तर जुळ्या द्वीप राष्ट्रासाठी एक संभाव्य पर्यटन मालमत्ता म्हणून पाहत आहे. हा प्रकल्प स्थानिक हिंदूंमध्ये प्रभू रामाशी संबंधित भक्ती आणि शिकवण अधिक दृढ करताना धार्मिक पर्यटनालाही चालना देईल. Trinidad आणि Tobago अमेरिकेतील अशा काही देशांपैकी एक आहे जिथे हिंदू धार्मिक आणि सांस्कृतिक पद्धती राष्ट्रीय जीवनात खोलवर रुजलेल्या आहेत. इथे आधीपासूनच सुमारे 300 मंदिरे आहेत आणि सर्वात मोठी हिंदू संस्था सनातन धर्म महासभा ही आहे. दिवाळी, जी येथे सार्वजनिक सुट्टी असते, तसेच गणेश चतुर्थी, रामनवमी, दसरा आणि होळी यांसारखे सण दरवर्षी मोठ्या भक्तिभावाने साजरे केले जातात. 19व्या शतकात भारतीय करारबद्ध मजुरांच्या आगमनापासून भागवत गीता आणि रामायण पठणासारख्या पद्धती पिढ्यानपिढ्या जतन केल्या गेल्या आहेत. या सांस्कृतिक संबंधांना अधिक बळ देण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जुलैमध्ये Trinidad आणि Tobago ला भेट दिली. भारताने येथील पंडितांसाठी प्रशिक्षण कार्यक्रमाची घोषणा केली आहे. तसेच 2025 ते 28 या कालावधीसाठी सांस्कृतिक देवाणघेवाण कार्यक्रमांचे सामंजस्य करार नूतनीकरण करण्यात आले आहे. या अंतर्गत Trinidad आणि Tobago आपल्या कलाकारांना भारतात पाठवेल. पंतप्रधान मोदींनी Trinidad सरकारचे देशभरात योग आणि हिंदी भाषेला प्रोत्साहन दिल्याबद्दल आभार मानले आणि राष्ट्रीय शालेय अभ्यासक्रमात योगाचा समावेश करण्यासाठी समर्थन देण्याचे वचन केले आहे. तर मित्रांनो, Trinidad आणि Tobago मध्ये प्रस्तावित अयोध्या नगरी आणि भव्य राम मंदिर हे केवळ एक बांधकाम नाही, हे दोन खंडामधील भावनिक आणि आध्यात्मिक बंधाचे प्रतीक आहे. हे सिद्ध करते की श्रद्धा आणि संस्कृतीला कोणतीही भौगोलिक सीमा नसते. Trinidad लवकरच एक असा बिंदू बनेल जिथे जगभरातील भारतीय एकत्र येऊन आपल्या प्रभू रामाची भक्ती करू शकेल. तुम्हाला काय वाटते, Trinidad हे राम मंदिर खरोखरच अमेरिकेतील हिंदू धर्माचे केंद्र बनेल का? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.